जय भीम आणि नमस्कार मित्रांनो, नाव माझं सुमेध. आलेलं आपण अशा शानदार अशा ऑडिओ क्लिपमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत बुद्ध आणि त्यांचा जन्म ते परिव्रजेपर्यंत. बुद्ध, त्यांचा जन्म आणि प परिव्रजा जे भाग पहिल्यामध्ये मी कूळ हा कव्हर करणार. बस तुम्ही टेन्शन घेऊ नका, कानामध्ये हेडफोन घाला, रिलॅक्स बसा, ऐकत राहा. ऐकत राहा म्हणजे याचा अर्थ नाही की या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून दिलं. काही टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा बस. तर आपण जाणून घेऊया बुद्धाचा कूळ. तर मी स्टार्ट करतो मस्त लगे. आणि बघा कसं होतं, आपल्या भारतामध्ये, भारताला जम्बूद्वीप असे म्हणायचे. ख्रिस्तपूर्व म्हणजे तेव्हा जो टाईम गेला होता, ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात म्हणजे उत्तर भारतामध्ये सार्वभौम एकही राज्य नव्हतं भाऊ, एकही राज्य नव्हतं, त्याचा संबंधही नव्हता. देश निर्णय अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यावर एका राज्याची सत्ता होती तर काही एका राज्याची सत्ता नव्हती. राज्याची सत्ता असलेली राज्य संख्येने एकूण सोळा होती. किती? सोळा होती. अंग, मगध, काशी, कोशल, व्रजी, मल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज ही सोळा राज्य होती बरं. या सोळा राज्यामध्ये ज्या राज्या राजावर राजाची आधी सत्ता नव्हती ती ती होती म्हणजे कपिलवस्तू शाक्य, शाक्य कुळामध्ये जे गौतम बुद्धाचा जन्म झाला होता ते त्यांचे पप्पा न त्यांचे वडील सॉरी पावा व कुशिनारा येथील मल्ल, वैशिष्ट्य लिच्छवी, मिथिलेचे विद्रोह, रामग्रामचे कोलीय, अल्पकपचे बळी, रेसपुत्तचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य पिप्पलवनाचे मौर्य आणि राजधानी सिसुगिरी होती आणि ते ते सिसुगिरी ते बग्गेपर्यंत होती. ज्या राज्यावर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत. लक्षात घ्या बरं, ज्या राज्यावर राज्याची सत्ता होती त्यांना जनपद म्हणत. ज्या राज्याची सत्ता नव्हती म्हणजे ज्या राज्यावर राज्याची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत. गणराज्य म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, आता सांगायची काय हेच नाही. तर कपिलवस्तूमधील येथील शाक्याची शासन पद्धती होती. विशेष अशी माहिती मिळत नाही, तर म्हणजे जेवढी काय माहिती होती तेवढी काय ऑब्विसली मिळणार नाही. अडीच हजार वर्षे झाली. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती. शाक्याची जी शासन व्यवस्था होती ती प्रजासत्ताक होती, म्हणजे तिथं थोडीफार पार्शली लोकशाही होती की त्याही काही विशिष्ट लोकांची सत्ता होती. म्हणजे असं जास्त काही समजत नाही, म्हणजे थोडंफार आपण सांगू शकतो. तथापि हे मात्र निश्चित होतं की शाक्याची गणराज्य राज्य अनेकदा राजवंश होते. आळीपाळीने म्हणजे ते आता मुलगा राजाचा ऑब्विस मुलगा असेल तर ते ते राज्य करणार ना, असंच होतं ना. अशा प्रकारे राजसत्ता चालविणारा राज्यघराण्याच्या प्रमुखाला राजा ही संज्ञा होती. हां, सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती. शाक्याचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते. हे एक स्वतंत्र राज्य होते, परंतु कालांतराने कोशल देशाच्या काय झालं, काही काळानंतर कोशल देशाच्या राजाने शाक्यावर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्याचा यश मिळवले. म्हणजे त्याच्यावर हल्ला केला आणि तो राज्य मिळवून घेतले. कोशला पद्धतीने अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले. म्हणजे त्यांच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झाला की बा एवढं तू वापर, एवढं मी वापरतो, अर्धी मी लोकशाही वापरतो, अर्धी तू तुझ्या मनानं वापर, काय वापरायचं. आणि तत्कालीन राज्याच्या कोशल राज्य हे एका सामर्थ्यशाली राज्य होते. मगधचेही म्हणजे काही राज्य असे प्रबळ होते, प्रबळ तर होतेच. कोशल देशाचा राजा पद पसेनदी व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. तर मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला जर समजत असेल किंवा काहीतरी गोष्टी कळत असतील तर मला सांगा. पुढील भागामध्ये आपण बुद्धांचे पूर्वज, त्यांचे परिवार म्हणजे सरळ वंशावली पाहून घेऊ. जर आवडत असेल तर नक्कीच प्रतिसाद द्या आणि नेक्स्ट चॅप्टरसाठी मला तुम्ही सांगत राहा काय काय करू, काय काय नाही करू. तर मी घेतो तुमचा नमस्कार.